हाय फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत क साठी c, ck आणि k केव्हा वापरतात. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण कारसाठी कार हे उदाहरण पाहिलं होतं, तर त्यामध्ये क साठी c का घेतलं, k का नाही घेतलं, तर त्याचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे मिळेल. तर क साठी जेव्हा शब्द तेव्हा आपण क साठी k लिहायचं की c लिहायचं, स्पेलिंगमध्ये लिहिताना आपण तिथे क लिहायचं का c लिहायचं असा प्रश्न आपल्याला पडतो. तर त्याचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर त्याआधी तुम्हाला वॉवेल्स माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर वॉवेल्स कोणते आहेत? A E I O U हे 5 वॉवेल्स आहेत. तर आपण पाहूया क साठी k कधी लिहितात. तर स्पेलिंगमध्ये जेव्हा कच्या पुढे ई आय आले तिथे क साठी k घ्यायचे. लक्षात आलं? जेव्हा स्पेलिंगमध्ये कच्या पुढे ई किंवा आय हे दोन वॉवेल्स, ई किंवा आय हे दोन वॉवेल्स आले तर तिथे क साठी आपल्याला k घ्यायचे. तर उदाहरण पाहूया, के ई वाय की, इथे बघा ई आलेला आहे त्यामुळे इथे k घेतलेला आहे. KITE kite, इथे आय आलेला आहे, इथे k घेतलेला आहे. KING king, इथे आय आहे त्यामुळे इथे k घेतलेला आहे. KITTEN kitten, इथं आय आहे त्यामुळे इथे k घेतलेला आहे. इथं पण kid, KID kid, इथे आय आलं आहे k घेतलं आहे. SKILL skill, इथे आय आलं आहे त्यामुळे इथे क साठी आपण k घेतलेला आहे. लक्षात आलं? स्पेलिंगमध्ये जेव्हा कच्या पुढे ई आणि आय आले तेथे क साठी k घ्यायचे. त्यानंतर आपण पुढे पाहूया क साठी c कधी लिहितात. आता स्पेलिंगमध्ये जेव्हा क नंतर उरलेले जे वोवेल्स आहेत म्हणजे ई आणि आय हे दोन वोवेल्स क साठी घेतले तर उरलेले ए ओ यू हे तीन वोवेल्स जेव्हा स्पेलिंगमध्ये क नंतर येतात, ए ओ यू हे वोवेल्स आणि इतर कॉन्सनंट्स, इतर कॉन्सनंट्स म्हणजे काय तर व्यंजन, A E I O U सोडून जे इतर काही सर्व अल्फाबेट आहेत ए टू झेडमधील ते त्यांना आपण कॉन्सनंट्स असं म्हणतो. तर ते कॉन्सनंट्स येतात तेव्हा क साठी c घ्यायचा. लक्षात आलं? आता इथे बघा ए ओ यूमधील यू इथे आलेला आहे त्यामुळे इथे क साठी आपण काय वापरले, c वापरले, CUP cup. Spelling बनवताना इथे आपल्याला आता इथे बघा कार आलेला आहे. आपण स्पेलिंग मागच्या एका व्हिडिओमध्ये कारचं स्पेलिंग बनवलं होतं तेव्हा आपण तिथे c घेतलं होतं. ते का घेतलं होतं तर इथे बघा ए हे वॉवेल्स आलं तेव्हा क साठी काय घ्यायचं असते, c घ्यायचं असतं. CRY cry, इथे आर आलं, इतर कॉन्सनंट्समधील आर, ती त्यामुळे इथे c घेतले. इथे यू आलेला आहे त्यामुळे इथे c घेतले, CUT cute. इथे ओ आलेला आहे त्याच्यामुळे COOL cool. इतर कॉन्सोनंट्समधील यल इथे आलेला आहे, CLOTH cloth, CARE care. इथे बघा यल आलेला आहे त्यामुळे इथे c घेतले, CLIP clip.
CASH cash. आता इथे स्लिप, इथे सीचा उच्चार स होईल का? नाही. जेव्हा स्पेलिंगमध्ये सीच्या पुढे यल येतं तेव्हा त्याचा उच्चार आपल्याला क घ्यायचा असतो. जेव्हा आपण रीडिंग करतो तेव्हा ह्या चुका होतात, त्यामुळे रीड करताना देखील तुम्हाला हे लक्षात येईल की इथे यल आहे त्यामुळे याचा उच्चार स नाही होणार तर क होणार. लक्षात आलं? त्याच्यामुळे CLIP clip. त्यानंतर जोड अक्षरामध्ये सुरुवातीला जेव्हा क येतो तेथे सी वापरायचा, म्हणजे जोड अक्षर. इथे बघा क्रो हे जोड अक्षर आहे, इथे बघा क्ल हे जोड अक्षर आहे, इथे ट हे जोड अक्षर आहे. जेव्हा अशी जोड अक्षर येतात, कला लागून इतर अक्षर जोडलेलं असतं, तिथे क साठी सी घ्यायचा. के केव्हा, आता ह्या अशा जोड अक्षरांमध्ये के केव्हाही घेतला जात नाही. असे जोड अक्षर आले आणि त्यामध्ये देखील सुरुवातीला जर क आलं तर तिथे आपल्याला सी घ्यायचा आहे क साठी. आता इथे स्पेलिंग बघा, क्रो, CROW crow. आता इथे जोड अक्षर आलेलं आहे आणि सुरुवातीला क आलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला काय घ्यावं लागणार? C, CLOUD cloud. Pact, PACT pact. इथे क टला जोडून आलेला आहे, सुरुवातीला क आलेला आहे, क जोडला गेलेला आहे, त्यामुळे इथे क साठी आपल्याला सी घ्यावं लागणार. लक्षात आलं? त्यानंतर पुढे क साठी सी के कधी वापरायचे? क साठी सी के कधी वापरायचे? तर इथे बघितलं आपण जोड अक्षरांमध्ये सुरुवातीला क आला तर आपल्याला इथे सी वापरायचं आहे. आणि इथे बघा क साठी सी के कधी वापरायचं आहे आपल्याला, तर शब्दाच्या शेवटी क असेल आणि त्याआधी ए आय ओ असेल तर तिथे क साठी सी के वापरायचा. म्हणजे शब्दाच्या शेवटी इथे आपण जोडाक्षरांमध्ये क आल्यानंतर आपण सी घेतो, तर शब्दाच्या शेवटी जर क आला असेल आणि त्याआधी ए आय ओ हे वॉवेल्स आले असतील तर तिथे क साठी काय घ्यायचं आहे? सी के घ्यायचं आहे. एक्झाम्पल पाहूया. ब्लॅक, इथे बघा शेवटी क आलेला आहे, राईट. म्हणून आता बी एल स्पेलिंग काय बनतं? BLACK black. आता इथे सी केच्या आधी काय आलेलं आहे? ए आलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथे काय घ्यावं लागणार? सी के घ्यावं लागणार. आता इथं ब्लॅक BLAC असं स्पेलिंग होईल का? किंवा क साठी आपण सी घेतो किंवा क साठी आपण के घेतो. मग इथे बघा BLAC घ्यायचं का? नाही. तर BLAK घ्यायचं का? नाही. तर आपल्याला इथे सी आणि के दोन्ही अक्षरं घ्यावी लागतील. जेव्हा शब्दाच्या शेवटी क येतो आणि त्याआधी ए आय ओ यापैकी कोणतेही एक वॉवेल्स येतात तेव्हा आपल्याला तिथे सी के वापरायचं जातं. इथे बघा ब्रिक, BRICK, इथे आय आले त्यामुळे इथे सी के घ्यावं लागणार. लॉक, शेवटी क आले आणि इथे ओ आलेला आहे त्यामुळे आपल्याला सी के घ्यावं लागणार. LOCK lock.
त्यानंतर स साठी c कधी वापरतात? आपण आता पाहिलं क साठी c कधी वापरतो, तर स साठी देखील c वापरतात. तर ते कधी वापरतात ते पाहूया. जर स्पेलिंगमध्ये सीच्या पुढे EIY हे आले असतील तेव्हा सीचा साऊंड स होतो. लक्षात आलं? स्पेलिंगमध्ये सीच्या पुढे जेव्हा EIY हे आले तेव्हा तिथे सीचा साऊंड स होतो. आता इथे बघा एक्झाम्पलमध्ये सिटी, CITY, इथे सीच्या पुढे आय आलाय, त्याच्यामुळे रीड करताना आपल्याला ह्याला काय करावं लागेल? किती म्हणणार का आपण? नाही. क केव्हा येणार? जेव्हा आपण पाहिले क चा नियम, केच्या पुढे जेव्हा आय आणि ई तेव्हा केचा साऊंड क होतो आणि सीच्या पुढे जेव्हा आय आणि ई येतील तेव्हा सीचा साऊंड हा स होतो. लक्षात आलं? त्यामुळे इथे आपण के नाही म्हणू शकणार किंवा इथे आपण के नाही लिहू शकणार किंवा क याचा उच्चार क नाही करू शकणार, कारण केच्या पुढे जर आय आला तरच त्याचा उच्चार क होतो आणि सीच्या पुढे आय आल्यावर त्याचा उच्चार किंवा त्याचा साऊंड काय बनेल? स बनतो. लक्षात आलं? तर इथे बघा CITY city. त्यानंतर सीच्या पुढे ई आलेला आहे, त्यामुळे सीचा साऊंड इथे स बनणार. सेंटर, CYCL, इथे वाय आलेला आहे, त्यामुळे याचा साऊंड काय बनला? स बनला. सायकल, CIRCLE circle, इथे आय आलाय त्यामुळे सीचा साऊंड स बनेल. CEMENT cement, E आहे त्यामुळे याचा साऊंड स बनेल. वाय आलेला आहे त्यामुळे याचा साऊंड स बनेल. Cylinder, CYLENDR cylinder. RICE, तर सीच्या पुढं ई आलेला आहे म्हणून राईस स साऊंड बनेल. त्यानंतर शॉर्ट नोट्स आपण काही पाहूया. याच्या शॉर्ट नोट काढलेल्या आहेत. तर इथे पहा, सीचा साऊंड स केव्हा होतो? जेव्हा सीच्या पुढे EIY हे येतात तेव्हा सीचा साऊंड स होतो. त्यानंतर सीचा साऊंड क केव्हा होतो? आता बघा, सीच्या पुढे जेव्हा AOU आणि इतर कॉन्सोनंट्स येतात तेव्हा सीला डोळे झाकून आपण क म्हणणार. लक्षात आलं? सीच्या पुढे जर EI आणि वाय आले तर त्याला आपण क म्हणणार का? नाही, तर त्याला आपल्याला स म्हणावं लागेल साऊंडमध्ये बोलताना. आणि इथे बघा, सीच्या पुढे जर AOU, सीच्या पुढे AOU आणि इतर कॉन्सोनंट्स आले तरच आपण त्याला क बोलणार. केच्या पुढे ई आणि आय आले तर त्याचा साऊंड काय बनणार? क. आणि CK शेवटी क आणि त्याआधी AIO आले तर, जेव्हा स्पेलिंगमध्ये लिहिताना आपण शब्दाच्या शेवटी जेव्हा क येतं आणि त्याआधी AIO येतं तिथे आपल्याला CK घ्यावं लागणार. त्यानंतर सी परत क साठी सी केव्हा घेणार? जेव्हा जोड अक्षरातील सुरुवातीला क आला तर तेव्हा क साठी आपण सी घेणार. इथे बघा स्पेलिंग मी इथे एक लिहिलेलं आहे केक, इथे पण क आहे आणि इथे पण क आहे. मग या क साठी सी का घेतला आणि या क साठी के का घेतला, इथे का नाही सी घेतला?
तर इथे पहा, आपल्याला क क दोन्ही साऊंड क बनवायचे. इथे ए आहे, राईट? तर ए सीच्या पुढे जेव्हा ए येईल तेव्हाच त्याचा साऊंड क बनतो आणि केच्या पुढे जेव्हा ई येईल तेव्हाच त्याचा साऊंड क बनतो, राईट? मग इथे जर आपण सी घेतलं असतं, केच्या जागी इथे सी घेतलं असतं तर या सी ई झालं असतं, मग याचा साऊंड क झाला असता का? नाही. जेव्हा सीच्या पुढे ई येतं तेव्हा त्याचा साऊंड काय बनतो? स. मग आता इथे साऊंड स बनला असता, त्यामुळे ते चुकीचं ठरलं असतं. सीच्या पुढे जेव्हा ए येतो तेव्हाच त्याचा साऊंड क बनतो आणि केच्या पुढे जेव्हा ई येतं तेव्हाच त्याचा साऊंड क बनतो. त्याच्यामुळे आपल्याला इथे या क साठी सी आणि या क साठी के घ्यावं लागणार, ह्याची उलटापालट आपल्याला करता येणार नाही. त्याचबरोबर इथे CAKE हे याचं स्पेलिंग बनतं. लक्षात आलं असेल तुम्हाला. आता इथे बघा क साऊंडवाले काही मी एक्झाम्पल घेतलेले आहेत, हे तुम्ही सॉल्व करा आणि याचे आन्सर बरोबर आले का ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. आता इथे क साऊंडचे स्पेलिंग आहेत, आपल्याला साऊंड क बनवायचं आहे. आता इथे क साऊंड बनवण्यासाठी सीच्या आपले सॉरी इथे क साऊंड बनवण्यासाठी ओच्या पुढे आपल्याला काय घ्यावं लागेल तेव्हा क साऊंड बनेल? AOU या तीन ओवेल्सपैकी जर आला असेल आणि त्याच्या पुढे जर सी घेतलं तर त्याचा साऊंड क बनतो, राईट? इथे बघा you vowels आलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला सी घ्यावं लागणार. स्पेलिंग काय बनेल? CUB cube. इथे क साऊंड बनला, राईट? इथे आय आहे, तर इथे सी घ्यायचं का आपण? नाही. तर सीच्या पुढे आय आलं तर त्याचा साऊंड काय बनतो? स बनतो. सीच्या पुढे आय आल्यानंतर तो स बनतो. पण आपल्याला क साऊंडचे स्पेलिंग आहे ते सर्व, त्याच्यामुळे आपल्याला इथे केच्या पुढे जर आय आलं तरच त्याचा साऊंड क बनेल. KING king. इथे आय, केच्या पुढे जेव्हा आय आणि ई येतात तेव्हा त्याचा साऊंड क बनतो. केच्या पुढे जेव्हा ई आणि आय येतात तेव्हा त्याचा साऊंड क बनतो. इथे बघा ई आलेला आहे, त्यामुळे आपल्याला काय घ्यावं लागणार? के, KEY की. त्याचबरोबर इथे ए आलेला आहे, आता इथे आपल्याला काय घ्यावं लागणार? C, CAVE cave. इथे पण ए आलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथे काय घ्यावं लागणार? C, CALM calm. आता इथे आय आलाय, आय कशासाठी आहे? के साठी. त्यानंतर इथे ओ आलेला आहे, ओ कशासाठी आहे? सी साठी. स्पेलिंग काय बनेल इथे? CAV cave, CALM calm, KITTEN kitten, COOL cool. आणि इथे जर आपण के घेतलं तर त्याचं काही मिनिंग बनेल का? नाही. वाचताना ते आपल्याला बरोबर वाटेल पण स्पेलिंग चुकीचं ठरणार. लक्षात आलं? तर अशा प्रकारे तुम्हाला थोडंफार तरी लक्षात आलंच असेल की क साठी सी आणि के केव्हा वापरतात. जर तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.